ऑर्डर आहे आपली.
हं.
पापड द्यायचे दोन तीन किलोचे पापड आहेत बरं का. प्रयागधामला द्यायचे दोन किलो, आपल्या इथंच आहेत.
हां हां
हे एक किलो बरोबर झाले.
झालं का?
सांडगे बिंडगे पण आहेत, सांडग्याची पण पॅकिंग करायची. शेवया.
ही शेवया रवा आणि गहू मिक्स काढून सोजी काढून बनवलेले आहे.
सुजी काढून शेवया केलेल्या.
नुसत्या गव्हाच्या म्हणलं तरी गव्हाच्या मिळतील. काय देऊ तुम्हाला?
घेते ना.
चिकट टेप का? कातर आणली का?
कात्री नाही आणली.
आतमध्ये असं. आणि हे बाजरीचे खारवडे आणि सकाळचे आपले केलेले अजून वाळते असे मस्तपैकी. आणि हे तिखटाचे मटकीच्या डाळीचे सांडगे हे असे बघितलं का ताटाचे. आणि हे उडदाच्या डाळीचे पापड. तर हे पापड आहे तीन चार किलो. तर ह्याची बी पॅकिंग चालू आहे. आणि हे आपल्या ज्वारीच्या पापड्या संपल्यात. आता ज्वारीच्या आपण काल बघितलं.
वाळल्यात ना अजून.
हा तिथं आहेत की मग त्या ह्याची पॅकिंग झाली, थोडीच राहिलेली ती. आणि अशी पॅकिंग चालू, कुरिअर हे पोस्ट करायचे आज. अजून बी दुबईला बरीच कामं चालू आहेत. आत्ताच आलो आहे तिथून, जेवण केलं. आता घरातली कामं करून हे करून पॅकिंग करून द्यायचं. तो चाललीच आहे ती पॅकिंग. ते बॉक्स मोठा होईल.
तो बघू.
तो पापड्याला आणलाय आपण, ज्वारीच्या पापड्या पॅकिंग करायची त्याच्यात. ह्याच्यात खारवडे.
द्यायचं.
तो बरोबर बसतो.
हे ते पॅकिंग करतात बघा, असं पॅक लावतात असं.
हो का?
हां, त्यांना बरोबर बॉक्स जमतो हे करायला.
असे हलके लागतात बघा बॉक्स.
आज मानते ना आता आज. ॲड्रेस लिहायला सांगितलं का?
अजून ज्वारीचे आणायचे की आपल्याला, मग पॅकिंग मग जाणार ते आपण.
बरोबर बसला बघा मापात.
हम्म.
चला तर हे कुठं जायचं आपलं पार्सल?
ए, बीड बीड कुठं आले? बीड, सांगली, बीड तिकडचे.
हम्म हम्म.
आणि ज्वारीच्या पापड्या आहेत ती पिंपरी चिंचवडचे आहेत. त्यांना अर्धा किलो पाहिजे. टेस्ट बघायला येऊ
हाय थोडंसं चार्जेस पडायला लागल्यात, पण आता काय करणार आम्ही तरी. मग सगळ्याला आम्हाला कसं म्हणतात की तुम्ही महाग लावले, पण महाग नाही हो, खूप कष्ट आहे याच्या मागं. आणि आमच्या थोडा सर्व्हिस चार्ज जास्त घेतात आहे. त्यांनी कसं सांगितलं नवीन असल्यामुळं ते करायचं.
कात्रा आणू का? एक मिनिट थांबा. काट्याला एकदा हाणायचं. लय झाले, काढा ते. एक दोन कमी पडले की लगेच वजन काटा वर येते.
हम्म.
सांडगे कशी मस्त पैकी छान झाले का?
हो हम्म. झाले एक किलो हे. हा
किती बसतो तो एक किलोमध्ये? शंभर
बसत असतील, बघायचे का आपण? आपण अंदाजच नाही काढला.
बघा बरं.
चला लवकर, ऑफिस बंद होईल परत.
पॅकिंग व्यवस्थित करावी लागते, नाहीतर मध्येच फाडतोड फाडतोड होतं.
बंद करायला.
तर चाललेली पिंपरीची चालली, एक सामान बीडची चाललेली आहे.
कोण आहे? असा तिखट चटणी बॉक्स पॅक करायचा असतो बघितलं.
हे का?
चिडली उषा ताई, बास करते आता.
नाही कुठं. चलो.
निघलो गाडी लेके.
चल बाई, असंच आहे, माझ्याच बोखंडी देते ती बघा ही पार्सल. आता चालले मी घेऊन आता पार्सल. हा, जाऊ का मग? पत्ता बित्ता बरोबर दिलाय का?
जा कुठे घेऊन जाते तिथं. पत्ता हुडका नाही तर झोप हुडका.
चालले मी, बाय बाय.
चालल्या ऑर्डरी.
चला.
एक जेजुरीला चालली आणि एक बीडची चाललेली आहे.
चावी आली.
आणि उद्या सकाळी ज्वारीची आणि बाजरीची खारवड तिखटाचे सांडगे पाहिजे त्यांना, तर ते उद्या पेमेंट करते, उद्या त्यांचे जाईल.
घ्या की.
आता ही दोनच दोन साठी उरळीत जावं लागते, काय करता आता. चला.
बुरका घ्यायचा राहू दे.
ए बस पाणी काय करायचंय?
बाबा ते करायचं ते ह्याचं पाणी ना जास्वंदीच्या फुलाचं.
तुम्हाला शिवी दिली तिने. तुम्हाला शिवी दिली तिने.
जाऊ दे तिथे, कधी नाहीत मला सारखीच खवायची की खुशगत करते हो.
अहो, शिवी दिली.
ननंद असावी कशाला माया करायला, तर भावासारखीच आहेत त्या बी, सारख्याला वारकी आहेत दोघ जण.
वाचाय गुण लागतात थोडं थोडं,
सिद्धीला दिली आणि सिद्धीला नाही, तुम्हालाच
हा
वाण गुण लागत्यात भावाचं थोडं थोडी.
दिली.
लागणारच असं कसं बरं, एका माळ्याची मणी गुण लागलेल्याशी राहायचंय का? हाय का नाही हो सांगा.
वावायला लागते.
मला साडी कधी घालणार?
हाय दिदे, तुझ्याकडे आहे दीदीला साडी घालायची काय? मी तोवर ऑर्डर देऊन आले पटकून आता.
बर बर
तर दीदीच्या आमच्या मेहंदी लावायची होती म्हणून थांबले.
बर,
आता हिला मेहंदी लावते, ऑर्डर देऊन येते, मग दीदीला मेकअप करायचा.
दीदी, तुला येते साडी घालायला?
येते येते तिला काष्टा साडी घालायची.
बघा अजून पाणी ओतायचं का?
घालू आपण. घालू की.
तर मेहंदी अशी लावायची असते, तिथे जवळ आहे का बाय?
दाखव.
मेहंदीचं पण लावते आम्ही, कोणाला मेहंदी लावायची असेल तर सांग.
या पुण्यातून हडपसरवरून इकडं बारामतीवरून सगळे या मेहंदी लावाय पण.
मेहंदी लावायला या.
मेहंदीला चार्ज घेत नाही काय नाही, फुकट लावून देते.
नाही नाही, शंभर रुपये एका डोक्याला.
पैसे मम्मी पैसे द्यायचे.
हा, कॅश माझ्याकडे, ऑनलाईन पण माझ्याकडेच करा.
नंबर सांगा बरं आपला.
तुमचा नंबर सांगा, शिवाचा सांगा आपलं, जाऊ द्या.
बरं घ्या आपला नंबर नव्याण्णव बावीस अडुसष्ट अठ्ठ्याण्णव एकावन्न.
पाणी बसतंय तेवढं.
बस झालं. तर तिला मेहंदी लावायचं काय नाही, तर मेहंदी लावून जाते पटकन येते. तिला साडी घालायची छान आज मस्तपैकी.
पाणी चांगलं उतरायचं म्हणजे तोंड डोक्यात.
काय काय तिथं
लाले हो.
काय?
पोरगी मेहंदी लावत नाही लवकर, कॉलेजला सगळं क्लास शिकवती. तुझ्या चॅनलचं नाव काय घेता?
माझ्या चॅनलचे नाव प्रतीक्षा कोदरे.
हा पण हि हा हिचं पण आहे चॅनल, पण हिचं पण शिकवती फक्त दहावीच्या मुलांचं क्लास वगैरे सगळं घेते, कॉलेजला शिकवायला ही.
क्लासेस क्लास.
आहे का तिथं?
हा.
हा, तर तिचं पण आहे, तिचं पण चॅनल बघा तुम्ही.
सकाळी फेकून दिलं. त्यात परत काय काय टाकलं.
काका म्हणत असेल.